शेतकरी मित्रांनो, ऊस पिकामध्ये जसे की लावणीमध्ये खास करून एक ते शंभर दिवसामध्ये आपल्याला काय खताचं नियोजन करायचं असू दे, तर एक ते शंभर दिवस का महत्वाचे आहेत? कारण का एक ते शंभर दिवसामध्ये आपल्याला संख्या नियोजनचं मेन काम करत असतो, म्हणजे एखाद्या बिल्डिंगचं पायाभरणी जसं करत असतो ते काम होत असतं आणि ह्यामध्ये सगळ्यात मोठा रोल असतो तो न्यूट्रिशनचा. मग ह्यामध्ये खताचं काय नियोजन करायचं आहे हे आपण स्टेप वाईज सगळ्या गोष्टी बघूया. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र रोहित बोरगावे, बोरगावे टेक्नॉलॉजी या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर स्वागत करतो, तसेच फेसबुक पेजवर आपले स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, ऊसामध्ये एक ते शंभर दिवसामध्ये बरीच लोक वेगवेगळ्या चुका करतात, जसे की ज्याची गरज नाही ते खत टाकलं जातात किंवा त्यासाठी महत्त्वाचं काय आहे की बाबा आपल्याला काय गरज आहे, तिथं फुटव्याची गरज आहे, संख्या नियोजनची गरज आहे, वाढीची गरज आहे, पाना रुंद व्हायची गरज आहे, तर यासाठी काय खत लागतं आणि आपण टाकलोय का नाही, किंवा काही खताचं एकमेकांच्यावर पटत नाहीत ती खतं सुद्धा आपण टाकतो. तर या सगळ्या गोष्टीबद्दल चर्चा करूया. आपण व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जे कोणी चॅनलवर नव्हते चॅनल सबस्क्राईब करा आणि जे कोणी फेसबुक पेजवर हा व्हिडिओ पाहत असेल त्यांनी पेज नक्की लाईक करा. शेतकरी मित्रांनो, पूर्वी ज्या वेळेला आपल्याकडे ड्रीप नव्हतं किंवा अजून हायर साईडला टेक्नॉलॉजी नव्हते त्यावेळेला आपण बेसल डोस टाकत होतो आणि त्यावेळेला कांडी लावण करत होतो. पण आता ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीमध्ये गेलेलो आहे की आपण रोपं लावत असतो आणि रोपं लावून आपण बाकीच्या गोष्टी डेव्हलप करत असतो. जसं की मी तुम्हाला थंब रूल एक कायम सांगत असतो की प्रति एकर आपण सहा हजार रोपं लावतो. सहा हजार रोपांना आठ फुटवे हे गरजेचे असतात आपल्याला. आठ संग अठ्ठेचाळीस हजार ऊस तयार होतात, त्यातलेही आठ हजार आपण सोडलो तर चाळीस हजार ऊस आपल्या शेतामध्ये हे राहत असतात. आणि चाळीस हजार ऊस जर का आपण एक ऊस दोन अडीच किलोला नेलो तर ते आपल्याला शंभर टनाला कन्व्हर्जन होत असतात. त्याचंही बायफर्गेशन मी कंटिन्यू सांगत असतो तुम्हाला की एक ऊस दहा दिवसाला एक कांडी तयार करतं, पण ती कांडी दहा दिवसाला ज्या वेळेला बनते ती लांबीला पण चांगली असली पाहिजे आणि जाडीला पण चांगली असली पाहिजे. मग जर का तुमचं प्रॉपर लांबी आणि जाडी चांगली कांडी जर का आपल्याला खोडवा असला तर अठरा महिने मिळतात आपल्याला, त्यातले पंधरा महिने तर मिळतातच आपल्याला बऱ्यापैकी, आणि जर का रेग्युलर असलं तर बऱ्यापैकी सात आठ महिने मिळतात. मग जर का एक महिन्याला तीन कांड्या पकडलो आपण तर समजा बारा महिने मिळाले तर बारा छत्तीस कांड्या तयार होतात, आणि रेग्युलर म्हटलो आठ महिने जरी मिळालो तरी आठ त्रिक चोवीस कांड्या आपल्याला हे तयार होत असतात. मग हा जे काही तुमचा कांडी तयार होणार आहे आणि हे होणार आहे ह्याचं बऱ्यापैकी ऑन अन ॲव्हरेज मार्केटमध्ये तुमचं पस्तीस ते पंचेचाळीस कांड्या असला तर ऊस तुमचा अडीच तीन किलोचा भरतो, आणि पंचवीस ते पस्तीस कांड्या असला तर दोन किलोपर्यंत वजन भरतो, आणि तेच तुमचं पंधरा ते पंचवीस पर्यंत कांड्या असल्या तर एक दीड किलोपर्यंत भरत असतो. पण हे साईज आणि बाकी गोष्टीवर पण अवलंबून आहे. मग हे प्रॉपर काय होत नाही आपल्या इकडं, तर आपण सुरुवातीला ताणात असतो, बेसल टाकतो, महिना एक दोन महिन्याला कंटिन्यू खत टाकतो, भरभरला भरपूर खत टाकतो, तिथनं आपण निवांत असतो. आपल्याला राजकारण, बाकी लग्न, हे तिकडं बाकी सगळ्या गोष्टीमध्ये वेळ असतो, त्यामुळे आपण ऊसाकडे लक्ष देत नाही. आणि महाराष्ट्रात किंवा सगळीकडं अजून तेवढी ड्रीप नाही आहे, सगळीकडं पाटपाण्याचं आपण पाणी देतो, म्हणजे आपल्याला वाटतं की नुसतं पाणी दिलं की काम झालं, त्याच्यामुळं अपेक्षित टार्गेट उत्पादन आपण घेत नसतो. हा बेसिक फॅक्ट आहे. व्हिडिओ मोठा व्हायला मला माहिती आहे शेतकरी मित्रांनो, पण हे प्रॉपर तुम्हाला समजलं पाहिजे, ह्यासाठी मी इन डिटेल व्हिडिओ बनवत असतो. ज्यांना हे मोठं वाटत असेल तरी नक्की शॉर्ट बघा, शॉर्टमध्ये महत्वाच्या गोष्टी आपण सांगितलेल्या असतात. मग ह्यासाठी काय केलं पाहिजे, हे डी डीपमध्ये जर तुम्हाला कळालं तर मग ह्यासाठी पहिल्यापासून न्यूट्रिशनल बॅलन्स प्रॉपर करत गेले पाहिजे आणि पैशाची बचत झाली पाहिजे आपल्याला. मग जो काही बेसल डोस आहे ती टाकायची गरज नाही आहे शेतकरी मित्रांनो. आपल्याला रोपाला काय करायचं आहे की सुरुवातीपासून स्टेप वाईज त्याला डेव्हलप करायचे आहे. मग रोपाला तुम्हाला डेव्हलप करायचं तर पहिलं टास्क काय आहे आपल्याकडं की रोपाला फुटवे आले पाहिजे, रोप सेट झालं पाहिजे. मग ह्यासाठी रोपाला फुटवे यायला आणि रोप सेट करायला नायट्रोजन पाहिजे, फॉस्फरस थोडं जास्त माध्यमात पाहिजे आहे, पोटॅश अगदी नकळत पाहिजे तुम्हाला, सोबत मॅग्नेशियम आणि सल्फर असलं तर फायद्याचं आहे. कारण का जून ते नोव्हेंबर डिसेंबर पर्यंत बऱ्यापैकी थंडी असतो, पाऊस पडत असतो, तर ह्या पिकामध्ये कंटिन्यू त्याची वाढ तशा पद्धतीने डेव्हलप व्हायला मदत होत असते. हा पहिला न्यूट्रिशनचा भाग आहे. मग जे काही बेसल डोसचे तर पैसे वाचले, आपण चार पाच हजार रुपये बेसल डोस टाकत होते, काही लोक दहा हजार टाकतात, ते पैसे वाचले. त्याच्यातल्या तुम्ही थोडंफार म्हणजे हार्डली तुम्ही दहा हजार बेसल टाकत असला तर दोन हजार रुपयाच्या खर्चामध्ये तुम्ही आळवणी करू शकता. मग आळवणीमध्ये तुम्ही युरिया वापरू शकता, चोवीस चोवीस झिरो वापरू शकता, पण युरिया बारा एकसष्ट झिरो आणि थोडंफार पोटॅश वापरला तर सगळ्यात बेस्ट होऊन जातं. मग आपण बऱ्याच वेळेला आळवणीचे फॉर्म्युला सांगतो आपण की मार्केटमध्ये रुटिंग हा रुटिंग साठी तुम्हाला एन्झाईम्स कुठे मिळत असतं ते वापरा, थोडंफार त्यामध्ये कीटकनाशक वापरा आणि मग बारा एकसष्ट झिरो आणि युरिया वापरा आणि थोडंफार अगदी नकळत पोटॅश वापरा. हे वापरला तर सगळ्यात बेस्ट होतं. मग अशा प्रकारे तुम्ही दोन ते तीन आळवणी करणं गरजेचं आहे. चार आळवणी केला तर the best, कारण का रोपं लहान असतात, त्यांना स्पून फिडिंग करावं लागतं, आपल्याला जास्त द्यायची काही गरज तिथं लागत नाही. ह्यासाठी बोरगाव इंडस्ट्रीचं पंधरा पस्तीस झिरो सहा, त्यात मॅग्नेशियम पण आहे, सल्फर पण आहे, हे वापरलं तरी त्याचे रिझल्ट तुम्हाला अगदी अप्रतिम मिळून जातील. पण हे थोडं थोडं देणं गरजेचं आहे, तुम्ही जास्त देऊन काही उपयोग नाही आहे. मग ज्या वेळेला हे तुम्ही चार आळवणी देता त्यावेळेला प्रॉपर तुमचे फुटवे पण तयार होतात आणि ऊस वाढीला स्टेबल होऊन वाढीला पण सुरुवात होतं. मग इथं काय गरज असते त्याला की राहिलेले फुटवे भरून काढणं आहेत तुमचे, किंवा ऊस थोडं वाढ होणं गरजेचं असतं. मग तिथं आपल्याला युरिया बारा बत्तीस सोळा किंवा युरिया चोवीस चोवीस झिरो वापरू शकता किंवा युरिया दहा सव्वीस सव्वीस वापरू शकता. पण हे वापरत असताना तुम्ही एक गोष्टीची काळजी घ्यायची इथनं पुढं, म्हणजे तुम्हाला शक्य असलं तर एकदा प्रयोग करून पहा की बोरगावे टेक्नॉलॉजीचं वस्ताद किट येतच की ज्यामध्ये दोन बॉक्स येतात, म्हणजे वस्ताद किट एक बॉक्स असतो, त्या बॉक्समध्ये सहा ऍप्लिकेशन्स असतात. त्यातला एक बॉक्स, दोन बॉक्स असतात ते रूट झोन, जमिनीच्या खाली रूट झोन चांगले करण्यासाठी आणि झाडाला स्टेबल करायचे हार्मोन्स काम करत असतात. एक जो असतो तो फार्म राईज खूप महत्वाचा हार्मोन आहे, जो कंट्रोल रिलीज फर्टिलायझरचं काम करतो, पिकाला लागल तसं लागल त्यावेळेला लागल त्या प्रमाणात द्यायचं काम करतो आणि तो तीनशे दिवस झाडांमध्ये काम करतो पिकामध्ये. त्यामुळं झाड स्ट्रेसमध्ये जात नाही आणि कंटिन्यू फ्रेश राहायचं, हॅपी राहायचं काम होत असतं. आणि राहिलेले तीन असतात ते स्प्रेमधनं काम करत असतात. मग इथं तुम्ही ज्या वेळेला युरिया दहा सव्वीस सव्वीस किंवा युरिया बारा बत्तीस सोळा किंवा युरिया चोवीस चोवीस झिरो देणार आहे त्यावेळेला तुम्ही फार्म राईजचा वापर करा. फार्म राईज दोन किलोची बॅग घ्या, तुम्ही किट घेतला नाही तरी सेपरेट दोन किलो मिळतं, दोन किलो तुमच्या खताला कोट करा आणि टाकून द्या. ह्याच्यामुळं काय होतं की जे काही टाकायला तुम्ही ते लीच आउट होत नाही खताचं, कंटिन्यू पिकाला आपल्याला लागत राहतं लागत राहतं लागत राहतं आणि झाडाला कंटिन्यू सप्लाय मिळत राहिलं. म्हणजे दिवसातनं एकदा सकाळी जेवलो आपण आणि दिवसभर काहीच खाल्लो नाही तर आपल्याला स्ट्रेस, विकनेस या बाकीच्या गोष्टी होत राहतात. पण सकाळी पण जेवलोय, दुपारी पण जेवलोय आणि संध्याकाळी पण जेवलोय तर आपलं बॉडी पण कशा प्रकारे काम करतं तशा प्रकारे ते झाड काम करायला सुरुवात करतं. मग ह्या सिच्युएशनमध्ये काय द्यायचंय आपल्याला की पहिल्यांदा आपण आळवणी केलो पहिल्या दहा पंधरा दिवसामध्ये, त्यानंतर पंधरा दिवसानं आपला हा डोस टाकून घ्यायचा आहे. हा डोस टाकत असताना शक्यतो माती आड केलेलं कधीही चांगलं, माती आड जमलं नसलं तर थोडं थोडं झाडाच्या साईडला टाकायचं, एकदम झाडाच्या बुडक्यात टाकायची आपल्याला गरज नाहीये. मग इथं काय टाकलो आपण, युरिया आणि बारा बत्तीस सोळा हे पकडून जाऊ आपण. त्यानंतर बरोबर वीस दिवसानं परत तुम्हाला सेम ऍप्लिकेशन करायचं आहे. मग ह्यामध्ये बारा बत्तीस सोळाच्या ऐवजी तुम्ही दहा सव्वीस वीस टाकला तर अतिशय उत्तम, कारण का इथनं पुढं पोटॅश आपल्याला कमी लागणार आहे आणि फॉस्फरस कमी लागणार आहे आणि पोटॅश जास्त लागत राहणार आहे आणि एन केचा बॅलन्स आपल्याला करायचा आहे. मग ह्या मधल्यामध्ये काही लोक मॅग्नेशियम टाकतात, सल्फर टाकतात. जर का गरज असली, थंडी जास्त आहे तुमच्या इकडं, घात मिळत नाहीये तर तुम्ही सल्फर टाका, अतिशय योग्य. पण मॅग्नेशियमची एवढी जास्त गरज नसते, थोडंफार तुम्ही आधीमध्ये एखादं बॅग टाकला तर बास होतं. पण काही लोक प्रत्येक डोसला मॅग्नेशियम टाकतात, त्याची एवढी सेकंडरी गोष्ट आहे ती. आधी ही गोष्ट आपण थोडक्यात मी तुम्हाला सांगतो की नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश हे महत्वाचं आहे. त्यात पण नायट्रोजन जास्त लागतो, म्हणजे चारशे नायट्रोजन लागतात, फॉस्फरस एकशे सत्तर लागतं आणि पोटॅश एकशे सत्तर लागतं. राहिलेलं सेकंडरी की मॅग्नेशियम आहे, सल्फर आहे, कॅल्शियम आहे, हे तर अगदी कमी लागतात आणि त्याच्यापेक्षा कमी मायक्रोन्युट्रिएंट लागतात. आपण काय करतो की प्रत्येक डोसला मायक्रोन्युट्रिएंट पण टाकतो, प्रत्येक डोसला मॅग्नेशियम पण टाकतो, ह्याची एवढी काही गरज नाही. मेजर रोल हा एनपीकेचा जास्त राहतो आपल्याकडे. मग हा टाकलो आपण बरोबर वीस दिवसांना हा टाकलो, म्हणजे आपण साठ दिवसाला आलो आपण. साठ दिवसाला युरिया दहा सव्वीस सव्वीस टाका तुम्ही, त्याबरोबर आधी फार्मराईज टाकलं तर फार्मराईज टाका किंवा डबल फार्मराईज टाकला तर अतिउत्तमच. आता काय कंपनीचं मार्केटिंग करतोय म्हणून मी सांगत नाहीये, पण त्याचे रिझल्ट तुम्ही तुमचं दोन एकर, अर्धा एकर किंवा थोड्या क्षेत्रावर घेऊन पहा, म्हणजे त्याचे बेनिफिट काय आहेत हे तुम्हाला लक्षात येईल. कारण का सगळं करतोय आपण, म्हणजे सगळा भात शिजवलाय तुम्ही पण भातात मीठ नसलं तर खाऊ शकत नाही आपण. सेम त्यातला प्रकार आहे की बाबा तुम्ही सगळं टाकलाय पण ते झाड न्यूट्रिशन अपटेक करायला पाहिजे किंवा झाडाला पण त्याचा हार्मोनल बॅलन्स करणं हे गरजेचं असतं, त्यासाठी ते महत्वाचं आहे. त्यानंतर मग आपल्याला भर करायचा आहे, म्हणजे आळवणीला थोडं टाकलो आपण पंधरा दिवसामध्ये, त्यानंतर पंधरा वीस दिवसामध्ये म्हणजे चाळीस पंचेचाळीस दिवसाच्या दरम्यान आपण युरिया आणि बारा बत्तीस सोळाचा एक डोस घेतला आणि त्यानंतर बरोबर वीस दिवसांनी म्हणजे साठ सत्तर दिवसाच्या अंतरानं युरिया दहा सव्वीस सव्वीसचा डोस घेतला आणि आता नव्वद शंभराव्या दिवशी आपल्याला भर करायचा आहे. आता भर करताना काय फायदा होतो की पूर्ण खतं सगळी आपली मातीआड जातात आणि पुढचे तीन महिने आपल्याला म्हणजे एकदा तो डोस भरला तर ते तीन महिने आपल्याला त्याचा काम करत राहतात, म्हणजे पुढचा डोस आपल्याला तीन महिन्याने टाकला तरी चालू शकतो आपण. तर मग भर करत असताना काय खत करायचंय, आता हे पूर्ण मी ज्यांचं ड्रीप नाही त्यांच्यासाठी सांगालोय मी, ज्यांचे ड्रीप आहे त्यांनी ड्रीपनं कंटिन्यू थोडं थोडं देऊ शकता. तर ह्यामध्ये काय टाकू शकतो आपण की ह्यामध्ये थोडं नायट्रोजन टाकायचं आपल्याला, पण युरिया जास्त जरी टाकलो आपण तर ते लीच आउट होऊन जाणार आहे जास्त, तुम्हाला पटकन स्लो रिलीज मध्ये होत नाही. मग थोडं अमोनियम सल्फेट थोडंफार वापरला तर चालू शकतात. ह्यासाठी दहा सव्वीस वीस वापरलेलं कधीही चांगलं. दहा सव्वीस वीस काय करत असतं की स्लो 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 थोडं रिलीज करत असतं. डीएपी टाकला थोडंफार ते सुद्धा चालू शकतात, पण डीएपी जास्त टाकायचं नाही आहे आपल्याला. बरीच लोक चार पाच पोती डीएपीची घेतात, एवढी गरज नसते आपल्याला. सुरुवातीच्या काळामध्ये म्हणजे मधल्या काळामध्ये मध्ये फॉस्फरस हे खूप कमी लागतं आपल्याला, त्यामुळं डीएपी एखादी बॅग घेऊ शकता किंवा त्याच्या जागी एस एस पी दोन किंवा तीन बॅग तुम्ही घेऊ शकता. एमओपी चांगलं टाकणं गरजेचं आहे. एमओपीची एक किंवा दोन बॅग टाकला, जर का दहा सव्वीस वीस टाकला तर एमओपी टाकू नका जास्त, एखादं बॅग टाका. पण दहा सव्वीस वीसच्या जागी तुम्ही डीएपी टाकलाय म्हणजे युरिया टाकलाय, डीएपी टाकलाय किंवा एस एस पी टाकलाय तर एक दोन बॅग एमओपी तुम्ही घेतला तर कधीही चांगलं. सोबत मॅग्नेशियम एक टाकू शकता, सल्फर टाकू शकता, पण कॅल्शियम नायट्रेट टाकू शकत नाही आपण, मायक्रोन्युट्रिएंट सोबत टाकू शकत नाही, तुम्हाला वेगळं टाकायचं आहे. मग कीटकनाशकसाठी थोडं कीटकनाशक टाकला तरी चालू शकतात, थोडं रूट एन्झाईम वगैरे असले हे टाकला तरी चालू शकतात, किंवा फार्म राईस जे कोणी आधी टाकले नाहीत किंवा मधी एकदाच टाकले तर त्यांनी फार्म राईस टाकलेलं कधीही the best. हिथंही जास्त टाकायचं नाही आहे आपल्याला, पुढच्या तीन महिन्यामध्ये लागल तेवढंच इथं टाकायचं आहे आपल्याला, कारण का तुम्ही एकदम टाकला तर तुमचं एकदम ऊस वाढणार आहे, वर्षभर टाकायची गरज नाही असं होणार नाही आहे आपल्याला. त्यामुळे इथेही डोस त्याचा प्रॉपर एकदम थोडक्यात प्रमाणात करायचा आहे. आपल्याला काय गैरसमज झालेला आहे की कंटिन्यू मी जास्त टाकलो तर जास्त उत्पादन येतं असं वाटतं आपल्याला, पण एवढं जास्त येत नसतं आपल्याला. तर नायट्रोजनचा मेजर रोल आहे की नायट्रोजन जास्त लागतं ऊस पिकाला, फॉस्फरस हे थोडं कमी लागतं आणि पोटॅश पण थोडं कमी मिडियम प्रमाणामध्ये लागतं. तर ह्याचा बॅलन्स साधायचा आहे. मग आता काय होत असतं मी तुम्हाला सांगतो.
की युरिया टाकलोय आपण तर युरिया लीच आउट होतं किंवा शंभर किलो ज्या वेळेला युरिया टाकतोय आपण तर शंभरच्या शंभर किलो मधनं सेहेचाळीस टक्के नायट्रोजन आपल्याला मिळत नसतं. मग ते झाड जे काय असतं ऊस हे हवेतनं पण घ्यायला लागतं. मग ह्यासाठी पिकाला प्रॉपर स्प्रे करणं आणि त्यातनं पण अन्न तयार करून घेणं, ऍक्सेप्ट करून घेणं, ओढून घेणं हे काम स्प्रे माध्यमातून, त्याचे आपण वेगळे व्हिडिओ बनवत असतो. पण आजच्या व्हिडिओमधनं मला काय टाक सांगायचं आहे की पहिल्या शंभर दिवसामध्ये जे काही खत टाकणार आहे आपण, तर हे खत टाकत असताना ते खत लीच आउट होऊ नये ह्याच्याकडे काळजी घ्यायची. त्यासाठी तुम्ही फार्म राईज वापरून पहा, एकदा तुमच्या एका प्लॉटला वापरून पहा म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. दुसरं राहता राहिला मुद्दा की थोडं थोडं टाकायचं आहे आपल्याला, जसे की एकदम नाही टाकायचं, चारशे एकशे सत्तर एकशे सत्तर हा अठरा महिन्यामध्ये डोस कंप्लीट करायचा आहे आपल्याला. तर त्या पद्धतीनं थोडं थोडं टाकत राहिलेलं कधीही चांगलं असतं. मग भर झाल्यावर कॅल्शियम नायट्रेटचा डोस टाकू शकतो शंभर दिवसांनी, मी त्याचे वेगळे व्हिडिओ आणि बनवतोच तुम्हाला. तर आजच्या व्हिडिओमधनं ह्या गोष्टी समजून घेऊया आणि तशा पद्धतीनं आपण ऊसाला आपल्याला थोडं थोडं लागल तसं देत जाऊया. तुम्ही आपल्याला वाटतं की एवढा डोस दिलो म्हणजे ऊस वाढतं का नाही, की तुम्ही एवढं जरी दिला तरी ते झाड पानाच्या माध्यमातून स्वतः स्वतः पण अन्न तयार करत असतं, त्या माध्यमातून चांगलं काम होत असतं. हे सोडून की काही लोक शेणखत आहे, गांडूळ खत आहे, निंबोळी खत आहे हे पण भरपूर टाकत असतात, पण हा तुमचा जमीन सॉइल बायोलॉजी डेव्हलपमेंटसाठी रोल आहे, हा डायरेक्ट न्यूट्रिशनसाठी रोल नसतो कधी आपल्याला. त्यामुळं हे टाकत असताना की काही लोक ऑर्गॅनिकची पेंड आहेत किंवा वेगवेगळ्या गोष्टी जास्त अतिरेक करत असतात, तर त्याचाही खर्च तुम्ही कमी करा. एंड उद्देश काय मला सांगायचा आहे की कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन आलं पाहिजे, ऊसाची क्वालिटी चांगली असली पाहिजे आणि हे जर का केलं तरच आपली प्रॉफिट रेशो वाढणार आहे. तर ह्या गोष्टी सगळ्या करूया. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या सर्वांचं प्रेम आणि सहकार्य असं असू दे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.